याच्या दगड आपलं सॉरी डोंगर माथ्यावर असल्यामुळं. हो बाबा आहे ना, सरपंच सरपंच आहे.
या थांबा, बसा. अहो तिकडून नाही बसवा, तुम्ही बसा.
एक
अहो नाही, ते सरपंच बसा.
अं, आपला समजा सप्लाय चालू असला, पाऊस जर झाला तर लगेच तात्काळ सबस्टेशन ट्रिप होतं. हे पूर्वी आपल्याला तो प्र प्रमाण कमी होत होते अं, खंडित होण्याचं, पण आता हल्ली जास्त प्रमाणात अं, थोडं जरी पाऊस झाला, वारा आला तर लगेच आपल्या जागेवर ट्रिप होते.
मी हॅलो, मग जरा मीटिंगमध्ये आहे, थोड्यात करू का फोन?
तर पुढं ते
आता काल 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 काल्याला झालं.
काल तसंच झालं ना, कालचं वातावरण तसंच झालं काला लाईनला पण.
आपण दोन डिबे बंद ठेवलेत ना आता काले.
मेन लाईन त्याचं चेक करून घ्यायची, कुठं पडत शक्यतो जिथे जिथं असतील
साहेब.
आणि व्होल्टेजचा पण त्याच्यानंतर प्रॉब्लेम होतो. व्होल्टेजचा
आणि आपला जो कंडक्टर आहे सर, अं, हे आपल्या गावातला जो एल टी लाईनचा, हा खूप जुना आहे. म्हणजे स्टार्टिंगपासून काही काही ठिकाणी तर एका एका याला दहा दहा जागी जॉईंट आहेत आणि ते प्रमाण खूप मोठं आहे आणि अपघात होण्याचे तिथं जास्त चान्सेस जास्त आहे. मागच्या वेळेस जास्त वेळेस आपली टोमॅटोच्या बागेवर तार पडली, तिथं आपला एक व्यक्ती एक्सपायर झाला.
हॅलो, अरे मीटिंगमध्ये
हां, आणि ते सांगितलं
गावातल्या तर जवळजवळ ज्या एल टीच्या बाहेर गेलेल्या सगळ्याच प्रॉब्लेम, तो एल टीला प्रॉब्लेम झाला, तो तो प्रॉब्लेम झाला काल्याला,
हां करतो तुला फोन एक पाच दहा मिनिट. पासष्ट साली त्या
मग तिथे हे हे नाही आहे आपलं, काय म्हणतात,
आमच्या शेतात झाला.
एरियल
ते चार पोल
एअरबंच केबल.
बंच केले आता आपण तांब्यामध्ये केलेले आहेत, येणारे करतात सर.
माझ्याकडचे
ते दोन दोन तीन वाड्या झालेल्या आहेत.
ते सर त्यांनी काय केलं, एअरबंचवाले आले, आमचा स्टॉक संपला, एकच दिवस काम चालू करून निघून गेले.
तांब्यामध्ये केले त्यांनी, ते येणारे त्यांचं ते केबल नव्हतं.
तर एअरबंचचा जर विषय जर बऱ्यापैकी झाला तर गावठाण तरी अडचणीत नाही यायचं.
गेल्या पावसामध्ये काला रोडचे आलं का चार पोल? तुम्हाला आलं रिपोर्ट नव्हतो?
कोणतं
काला रोडचे चार पोल सिमेंटचे पडले ते मागच्या पावसामध्ये.
चार पोल
काला रोडला तुम्हाला रिपोर्ट दिला ना, जयसिंग गोगरे
तिरके झालेले?
काय इथं काला
त्यांनी दिलं ना.
अच्छा, तो हां हां तो येणारेतला ना तो
रोडला नाही, तो
हां,
नाही, चार पोल तुटून
नाही साहेब,
येणार लाईनचे चार पोल सिमेंटचे होते ना
कालेच्या याच्याजवळ ते चार पोल ब्रेक झाले
पुलापासून इकडं
पुलापासून हा हा
आंब्याच्या झाडात आहे ना
आंब्याच्या झाडावर,
आंब्याच्या झाडात ते चार पोल आहेत जवळजवळ,
हां,
ते ब्रेक झालेले चार जवळ दोन महिने झाले.
चार चारही पोल ब्रेक झाले.
ते येते, गँग
ते मुळा सगळं नुकसान झालं.
एल सी पीमध्ये झालेले आहेत साहेब.
येते, ते होऊन जाईल, आज आज होऊन जाईल.
पोल भरपूर नेऊन पडले.
ते नाही साहेब, ते आज काम चालू आहे, ते एल सी पीचं काम चालू आहे काल्यामध्ये.
शिफ्टिंगचं सर
हे कुठले आहे ते मागच्या महिन्यामध्ये पोल पडले होते इकडे आंब्याच्या झाडातले,
ते नाही सर, ते चार पोल
हां,
ते नाही का
आंब्याच्या झाडावर
चार पोल तुटले जवळजवळ सिमेंटचे टोटल माझ्या शेतामधले पण तुटले, सगळ्या मोटर घेतल्या बंद.
सर, ते फोटो दाखवले, तर त्यांना ते दुसरं कोणी करून पाहिजे ते दुसऱ्या डी टी सीकडून
त्यांचं काय म्हणणं आहे, ते बाहेरून असं शिफ्ट करून द्यायचं बागेत.
रोड नाही घेऊन ते
रोड नाही घ्या चालेल, पण कोणीतरी घेतले पाहिजे ना तो.
मग त्याच्यात किती वाढतात मग?
चार पोलचं काम
चार पोलचं काम येतं
आता पडले
पडले तेवढंच पोल आहेत साहेब, पडले तेवढंच पोल आहेत
पोल चार.
पडताना तेवढेच पडलेले
मग त्याच्यातच होत असतील तर ते करून घ्या. मग काय ॲडिशनल काय खर्च
आणि
साहेब. हे
लागत नसेल.
खर्च ना.
ते काला लाईनला जोडा ना, इकडे आम्हाला काय त्रास होतो, काला लाईनला जोडा.
हे ॲक्च्युली ह्या आंब्याच्या झाडातली लाईन आहे, कंडक्टर असा पडलेला हे म्हणजे आतमधून सगळी लाईन होती, त्यामुळे ते लाईन पाहिजे होतं.
तुम्हाला त्रास होतो तर मग आम्हाला त्रास चालू होतो.
ह्या ह्या पोलपासून इकडे घेऊन चार पोल, म्हणजे ह्याच्या बाजूला
आता पोल तर इकडे लोड येतो, तिकडे शिफ्ट करा, शिफ्ट करा. नाही तर ॲडिशनल डी पी मागाय,
तेवढ्यासाठी होत असेल तर करून घ्या.
तेवढे प्रॉब्लेम
मग ते आपण व्यवस्थित सगळं दिलेलं आहे प्रपोजल की लोड बॅलन्स कसं होतं काय.
तुम्ही ॲडिशनल डी पी मागा एखादी, मग तिकडे वर टाकायचं, मग आमचा प्रॉब्लेम चालू होणार.
त्यानंतर बॉक्स मेंटेनन्स केलं आहे.
गावातले केलेले साहेब आपण.
गावठाण झाले, पण शेतांमधले आता अजून काही बाकी आहेत. त्या दिवशी दिले होते जवळजवळ चार याचं साहेबांनी. कारण आता कांदा लागवडी चालू झाल्यानंतर समजा सर डेप्यांची जर मेंटेनन्स झाली तर आपल्याला बाकीचं इकडं शटडाऊनचे प्रॉब्लेम
नाही, रोपं टाक रोपं टाकायचे थांबल्यात आपल्याकडे जास्त परिस्थिती. ते चार जे पोल आहेत ना, ते रोपं टाकायचे थांब थांबल्यात लोक
काय
कमी होतो.
जवळ.
ते करून घेतात.
झालं आहे, ते आहे तिथून उभा करता येत नाही, दुसरीकडनं करायचं असेल तर मजुरी घ्यायची आहे.
चालेल ना मग.
आपण पाठवले साहेबांच्याकडे प्रस्ताव गेला की
काय होतं, गळती होते ते तिथं जास्त प्रॉब्लेम
कुठे घ्यायचे तुमच्या मनावर आपण ती जागा गरज पडतो.
व्होल्टेज लॉस होतो.
चार एक दोन शेतामध्ये आहेत, तीन शेतामध्ये आहेत आणि एक आपल्या विहिरीच्या बाजूला नदीच्या
कारण फ्यूजचे प्रॉब्लेम आहेत, केबलचे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळे.
ते घेतो करून, काय आमचे लेवलला
पलीकडे आहे. ते बाबळ पडले त्याच्यावर तो पंप मोठून गेला, म्हणजे चार पोल लाईनीमध्ये गेलेले आहेत.
आता आपले जे याचे
मी काय म्हणतो, हो ॲडिशनल
काल तर सर अजितदादांनी ते काल जाहीर केलं ना म्हणले.
ते तेच आमची तयारी चालली म्हणून मला जायचं आहे.
ते चालेल, थ्री पेजचे तेच चालेल.
आणि त्याच्यासाठी
करतो आज
काल नाही
माझ्याकडनं पण एक आव्हान आहे, आम्ही पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे दिवाळीनंतर आम्हाला मेन लाईनचं जे कन्स्टंट आहे, तुम्हाला आता समजा दिवसाला लाईट द्यायची तर माझं कन्स्टंट येतं की नारायणगावहून जे आपल्याकडे सप्लाय येतो ते जुना कंडक्टर जुन्या काळात झालेला आहे, त्याची क्षमता कमी आहे.
बरोबर.
तर आता आम्ही ती वाढ क्षमता वाढ आमचं मंजूर पण झालं आहे, फक्त काम बाकी आहे. तर ते काम करताना मला थोडंसं शटडाऊन काळ घ्यावं लागणार, कारण चालूमध्ये तर काम नाही करू शकत आपण. तर टप्प्याटप्प्यानं आम्ही शटडाऊन घेत जाऊ. त्या शटडाऊनचं जे आहे तुम्हाला ते आम्ही शटडाऊन जेव्हा घेणार त्याच्या दोन दिवस अगोदर तुम्हाला कळवत जाऊ. तर माझ्याकडनं तेवढं कोऑपरेशन तुम्हाला,
नाही नाही ते होईल सर.
ते
नाही नाही सर, त्याला अगोदर नाही नाही तुम्ही त्याला अगोदर अं, जाहीर त्याचं आवाहन करा तसं,
तुमच्याकडनं मला तेवढं कोऑपरेशन हवं आहे. हो.
नाही नाही
कारण काय होणार.
नाही, तुमचं शेड्यूल आलं ना मग आम्हाला ते मजूर वगैरे हे सगळं लावायला ते
हा
नाही, ते ते शे
नियोजन
नाही नाही,
तसं
ते शेड्यूल
अगोदर आवाहन केलं तरच होईल, नाही तर
कांदा लागवडीमध्ये लय मोठा प्रॉब्लेम
शेड्यूल आलं
काय होईल अचानक.
ते शेड्यूल आम्ही आमचे माने साहेब देतील तुम्हाला.
हा.
हां, फक्त कारण ते झालं काम तर तुमचं परत
नाही साधारणतः आपलं सर कोणत्या महिन्यात चालू होईल?
या महिन्यात होईल का?
पुढचं
दिवाळीनंतर
हा,
पुढचं पा
नोव्हेंबर.
दिवाळीच्या नंतर पूर्ण
दहा पंधरा वर्षाचं ऊस टाकायचं काम
दिवाळीनंतर चालू करणं होतंय का?
लागवडीमध्ये येते मग.
रोज नाही,
दिवाळीनंतर काम.
मग एक महिना आपल्याकडे आहे सर, अजून एक महिन्यानंतर लागवडी आहे.
आठवड्यात एखादा किंवा दोन दिवस आठवड्यातून.
एक महिन्यात आपण
महिन्याच्या आत झालं म्हणजे हे एक महिना आहे आपल्याला, एक महिन्यानंतर जर
हो, पण ते काम खूप मोठं आहे ना, त्यामुळे ते
नाही नाही एक महिन्यात आपण किती लोड शेडिंग घेतलं ना तर अडचण नाही आपल्याला.
नाही नाही लागवडीचा जोर जास्त होईल मग.
पण हे काम त्यांचं काम सुद्धा बरंच मोठं आहे, त्यांना
बरोबर आहे तुम्हाला
आमचंही काम मोठं आहे
महिना महिनाभर जाईल तुमचा.
असं. नाही नाही सर, हा बरोबर आहे, पूर्ण नारायणगाव पासून पूर्ण का काही येणारच नाही, फक्त सगळे नारायण.
हो, कारण मला तुमचं एकच नाही, मला पूर्ण नारायणगावपासनं अलीकडचा सगळा पट्टा.
ती सगळी लाईन आहे ती उसातून आणि ह्याच्यातून आहे, नदी क्रॉस कॅनल क्रॉस आहे ती सगळी, म्हणजे
नाही नाही तुमचा
हा हा
रोड जवळ पण नाही.
मुद्दा बरोबर आहे. मला सांगायचंय काय सर, का ज्यावेळेस तुम्ही हे पूर्ण आवाहन करावं लागेल त्याला तिथं, कारण शेतकऱ्यांचे तुम्ही त्या लागवडीचा परिणाम त्याला एक
इंटिमेशन बरोबर.
डिसेंबर प्रॉपर डिसेंबर मध्ये लागवड चालू.
हंगाम आहे, ते तुम्ही पुढे नाही ढकलू शकत, ते पुढे नाही ढकलू शकत. एक वेळेस काम ढकललं चालेल, भले एक पंधरा दिवस मी म्हणतो लेट झालं तरी चालेल अशा पद्धतीत.
ते अगोदर इंटिमेशन आपण देऊ त्याचं की असं असं आहे म्हणून.
एक महिन्याच्या ऐवजी मी म्हणतो दोन महिने झाले चालेल.
आपण समजा डिसेंबर महिन्यात जर गॅप घेतला ना सर तर काय अडचण नाही, तिथून पुढं किती लोड शेडिंग आलं तर अडचण नाही येणार.
नाही, आत्ता आम्ही आमचं काय आहे, दिवाळीनंतर सात आठ दिवस ते कामगार सगळे बाहेरचे लोक असतात,
बाहेर
बाहेर हा.
ते जातात आणि आले का आम्ही लगेच काम चालू करणार आहे.
मग नोव्हेंबरला होऊन जाईल.
म्हणजे जेणेकरून आपल्या भविष्यातले दहा पंधरा वर्षातले प्रॉब्लेम मिटून
लाईट नव्हती
बरोबर.
जाणार आहे.
महिनाभर.
डिसेंबर मध्ये.
डिसेंबर मध्ये सर, डिसेंबर मध्येच लागवडी.
कारण जी जी केव्हा लाईन कधी झाली असेल,
डिसेंबरला लागवडी.
हा,
रो रोज नाही, आठवड्यातून
जेव्हा कधी लाईन झाली असेल,
नाही नाही
पाहिजे ना.
एक किंवा दोन दिवस.
हा, मग चालेल ना.
लागवड आता आहे ना, लागवड आता डिसेंबरपासून चालू आहे.
सर ऐका ना, बुधवार गुरुवार जरी घेतला ना किंवा गुरुवार शुक्रवार जरी घेतला,
हां, गुरुवारी आपला मेंटेनन्स असतोयच,
आठवड्यातले सर
हां
फक्त शक्यतो गुरुवारी ते अं, काम ह्यांना बोलवूच नका लेबरना.
हो, त्याला आहे ना सर, आठवड्यातले दोन दिवस जरी ठेवले ना तुम्ही वन टाइम करू शकत नाही,
आणि एखादा कुठला असेल तर आपण नाही
नाही करू शकत.
वन टाइम करू शकत नाही. त्यातले आठवड्यातले दोन दिवस धरले ना, दोन दिवस म्हणजे कसं
हा, मग बरोबर मापात.
आणि
होतं
हा मग त्या दिवशी आम्ही
आम्ही
शेतकऱ्याला सांगता येईल.
शेड्यूल
आम्ही आमच्या बाजूनं पण आहे ना, कमीत कमी कसं बंद ठेवता येईल त्याचा
बंद ठेवता येईल. हां,
नाही नाही, आठवड्यातले दोन दिवस कन्फर्म एकदा आवाहन केलं ना बाबा, गुरुवार
प्रयत्न करणार.
म्हणजे ते म्हणजे शेतकरी आपलं कॉपरेट करतो.
आणि समजा कुठला जो असेल सोमवार किंवा काय जो असेल.
मग ते मजुरीची माणसं घेणार आणि ते लागवड नाही करता यायचे
पाठवून करा ना गुरुवार शुक्रवार.
गुरुवार शक्यतो घेऊच नका गुरुवारी.
मजुरीची माणसं. हा,
आता कसं आहे,
गुरुवार शुक्रवार म्हणजे आपण जे लोड येणे नाही म्हणजे ते अख्खे सगळीकडे लोड शेडिंग तसंच होईल.
गुरुवार शुक्रवार, कारण का एक दिवस येणार आहे, एक दिवस काल असं होते.
गुरुवार सेंटर ठेवायचा, ह्या ह्या गुरुवारी जर बुधवार गुरुवार तर पुढच्या याला गुरुवार शुक्रवार,
हे होईल का चालू?
असं
म्हणजे तो आपला लोड शेडिंगचा तो बाकीचा विषय तो मिटून.
हा, म्हणजे कसं होतं दिवसा आणि रात्रीचा जो थ्री फेजचा विषय असतो तिथं तो एक प्रश्न निर्माण होतो.
आणि आता बघा, इथलं आपलं ट्रान्सफॉर्मरचं काम झालेलं आहे.
हम्म.
इथून पुढे तुम्हाला मला दिवसाला द्यायचे प्रॉब्लेम नाही, पण इथं येण्यासाठी जो प्रॉब्लेम आहे तो मला सॉल्व्ह करायचा आहे,
हा, तो पूर्ण दाबाने येणार नाही इथं
तो लोड घेत नाही,
तो महत्वाचा.
आणि ते होणार नाही. महत्वाचा जो मेन लाईन जी नारायणगाव तो
तो महत्वाचा आहे. आणि त्याच्यासाठी आमचं कसं आहे, आम्हाला बंद केल्याशिवाय तर काम करता येत नाही, कारण हे आमचे एक प्रकारचे सैनिकच आहेत.
बरोबर आहे. हा हा बरोबर.
नाही नाही बरोबर, मग डोक्याचं आहे, आपल्याला कळतंय सगळं असं थोडं.
हा?
नाही त्याच्यावर कसं पूर्ण म्हणजे
नाही नाही, बिंदास साहेब, बंद व्हा, पण कंटिन्यू आठवड्यातले दोन दिवस असं क्लिअर करा,
मी खास त्याचं हे आव्हान करण्यासाठीच
नाही नाही
त्यावेळेस
हो
सर,
आलेलो आहे
माणसं
बरोबर.
की सगळे.
काही अडचण नाही.
अगोदर
लोड नाही येणार.
नाही नाही, त्या काम काम
माहिती द्यावं, अगोदर अगोदर माहिती द्या लोकांना, लोकांना लक्षात आणलं
सर शेतकरी कॉपरेट करणार फक्त पूर्ण दोन
आणि आमच्या साहेबनं बरं का दोन दिवसाच्या लागवड रखडल्यावर पुढल्या चार दिवस लोड येणार आहे, त्या टायमात पण सुरळीत पाहिजे नाही, नाही तर तिथे
आणि दुसरं असं,
हा नाही तर कसं होतं सर, समजा दोन दिवस बंद राहिले आणि त्याच्यात तो जी दोन दिवस बंद राहिल्यानंतर जे चार दिवस लाईट येणार आहे ती पूर्ण क्षमतेने आली पाहिजे, कारण वन टाइम सगळा लोड येणार आहे.
नाही मोटरी चालल्या मग पुन्हा असं होतं, सगळं पेंडिंग काम पुढं जातं, सगळं एका वेळेस चालणार मोटरी, असं होणार.
लोकांना मोटर उठतं चालू राहते.
मोटरही जाते नाही.
हा, आता हे
आणि दोन मिनिटं कोणी शूटिंग करत असेल तर बंद करा.
हे तुमचा माणूस आहे, कोण आहे?
थोडंसं बंद करा.
तिथे कोणी जाणार पण नाही उलट.
आणि दुसरं असं, कुणाच्या घराचे कनेक्शन्स वगैरे काय असतील, कोणाला पाहिजे असतील तर आम्ही सात दिवसाच्या आतमध्ये कनेक्शन देतोय. फक्त थकबाकी नको आहे. कोणाचे अडले असतील तर त्यांनी पण माने साहेबांना हे करून द्या.
सर एक मुद्दा थोडा माझा असा आहे का, जो तुम्ही जो दिवसाची लाईट देणार आहे ती पूर्ण.
काय भाऊ, थांब ना थोडा वेळ.
नमस्कार. आज येणेरे तेहतीस के व्ही सबस्टेशनचं खऱ्या अर्थानं सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेलं ब्रेकडाऊन झालेलं सबस्टेशन आणि आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि I S O नामांकन मिळालेलं सबस्टेशन, एक वर्षात या ठिकाणी होणारा बदल आणि या ठिकाणी महावितरणने घेतलेले परिश्रम, स्थानिक या ठिकाणी असणाऱ्या सर्व स्टाफचं परिश्रम, या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं महावितरणचं कौतुक करेल की आपण या ठिकाणी I S O नामांकनासाठी जी जी मेहनत घेतली ती या ठिकाणी आज फळाला आली. म्हणून आज आपल्या येणेरे सबस्टेशनला वाणीसाहेब आम्हाला I S O nine thousand वनचं प्रमाणपत्र मिळालं. याची पार्श्वभूमी अशी, गेल्या वर्षी या ठिकाणी आमचं सबस्टेशन ब्रेकडाऊन झालं आणि त्या ठिकाणी बरोबर चार तासात स्वतः बांगर साहेब या ठिकाणी उपस्थित होते, आशाताई बुचके या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी चार तासात साहेब आपण आउटसोर्सकडून सगळीकडून विद्युत पुरवठा चालू करून येणेरे गावातसुद्धा समजलं नाही का आपलं सबस्टेशन फेल झालं. म्हणजे इतक्या युद्ध पातळीवर महावितरणनी काम केलं आणि त्याचं आज फळ या ठिकाणी मिळत असताना दुसरा पाच के एम यू एचा एक ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी इन्स्टॉल झाला, त्याचंसुद्धा थोड्याच दिवसात आपल्याला तो पण कार्यान्वित होत असताना या ठिकाणी परिसरात भ भविष्यात होणाऱ्या कांदा लागवडी असतील, शेतीला व्होल्टेजची अडचण असेल, ही कायमस्वरूपी आज येणारे सबस्टेशनवर येणाऱ्या सगळ्या सात आठ गावांची सुटणार आहे. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी आज धन्यवाद देईल की आज गांधळे साहेब मागच्या वर्षी तुम्ही या ठिकाणी आशाताईंनी शब्द दिला का आम्ही पुढच्या वर्षीपर्यंत या तुमच्या येणाऱ्या गावात महावितरणची एकही समस्या ठेवणार नाहीत. थोडीफार किरकोळ कामं राहिली, साहेबांनी ती आज नोट डाऊन केलेली आहेत. ही कामं आम्ही लगेच घाई करणार नाही. शेवटी तुम्हाला सुद्धा वरून निधीची आवश्यकता असते, जशी निधी येईल त्याप्रमाणे आपण जर येणारे गावाचं आणि परिसराचं जर सर काम लवकर केलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांची, कारण आज एखाद्या ठिकाणी लाईट ट्रिप झाली, फेस टू फेस झालं तर लोकांचं नुकसान होतंय, मोटरी जळाल्या जातात. म्हणजे गेल्या वर्षी आमच्याच येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या तीन वेळा मोटरी जळाल्या, जवळजवळ एक लाख रुपयाच्या दरम्यान आम्हाला खर्च झाला. आज आम्ही एक वर्षात आता नंतर पुन्हा मोटर जळाली नाही, म्हणजे हा कुठेतरी बदल एक समजा एखाद्या संस्थेचा होतो तसा शेतकऱ्यांचं सुद्धा मोटर जळण्याचं प्रमाण साहेब कमी झालं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं महावितरणला श्रेय देत असताना मी धन्यवाद देईल आशाताई बुचके यांना, गांधाळे साहेब असतील, संतोष नाना, कारण गेल्या वर्षी आपण जी तत्परता दाखवली आणि या ठिकाणी काम झालं आणि आम्हाला आज येणेरकरांना या लाईटच्या समस्येतून दूर केलं. मी खऱ्या तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देत असताना मी गवारी साहेबांचं सुद्धा या ठिकाणी येणेरे ग्रामस्थ असतील, विठ्ठलवाडी, काले, काटेडे, दातखिळवाडी, बेलसर, निरगुडे या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आलात, आमच्या समस्या जाणून घेतल्या आणि भविष्यात सुद्धा सगळ्या काही येणाऱ्या अडचणी आपल्या माध्यमातून दूर केल्या जाणार आहेत. मी आपलं धन्यवाद देऊन मी गवारी साहेबांना या ठिकाणी विनंती करेल की आज आपण या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आज झालेल्या या आनंदासाठी शुभेच्छा द्याव्यात.
सर्वात प्रथम मी आपल्या माझ्या कर्मचाऱ्यांचं, त्यानंतर हे I S O sub substation मिळवण्यासाठी, I S O नामांकन मिळवण्यासाठी जे मला माझे पुणे परिमंडळाचे मुख्य अभियंता आहेत, पुणे ग्रामीण मंडळाचे अधीक्षक अभियंता आहेत आणि माझे सबऑर्डिनेट जे आहेत, ज्यांनी जे अथक परिश्रम करून आपल्याला I S O मानांकन मिळवून दिलेलं आहे आपल्या सबस्टेशनला, तसेच तुम्हा लोकांची मदत आम्हाला झालेली आहे, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सगळ्यांचं अभिनंदन पण करतो. आणि सरांनी सांगितलेलंच आहे की मागच्या वर्षीची कंडिशन आणि या वर्षीची कंडिशन आता आपल्याला इथं दिसतेच आहे सबस्टेशनमध्ये. आता आपला पाच एम यूचा जो ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता तो तुरंत आपला दुरुस्त करून घे घेतला गेला. त्यानंतर त्या आपला एक एम एस क्यू आयमध्ये ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर पण आपला रेडी आहे, तोही एक दहा पंधरा दिवसामध्ये कार्यान्वित होईल, जेणेकरून त्यामुळं लोकांच्या ज्या कमी व्होल्टेजच्या कमी दाबानं मिळणाऱ्या तक्रारी होत्या त्या सॉल्व्ह होतील. आणि इथून पुढे पण आपल्याला आर डी एस एसच्या माध्यमातून गावठाण फीडरचे सेपरेशनचे कामं पण इथे चालू आहेत, ते पण कामं आपण कंप्लीट करून घेऊया. एक दो एक दोन महिन्यांमध्ये ती कामं कंप्लीट करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहणार आहे. तसेच किरकोळ मेंटेनन्सचे कामं जे तुम्ही लोकांनी मला सांगितलेत ते पण मी वॉर फुटिंगवरती कंप्लीट करायचा माझ्या कर्मचाऱ्यांकडनं प्रयत्न करून घेतला जाईल. आणि आपल्या दोन्ही तालुका मिळून म्हणजे मंचर डिव्हिजनमध्ये दोन तालुके येतात, आंबेगाव आणि जुन्नर, तर दोन्ही तालुका मिळून सगळ्यात पहिलं माझं हे छत्तीस सबस्टेशनपैकी एन ए सबस्टेशन हे I S O nine thousand one two thousand फिफ्टीनचं certificate याला मिळालेलं हे पहिलं सबस्टेशन आहे. आणि असेच बाकीचे पण सबस्टेशनचं मानांकन मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
सर, आता थ्री फेज लाईटची व्यवस्था होणार आहे, ती नेमकी कधीपासून दिवसा होणार आहे, त्याचं काय प्लॅनिंग आहे?
एक नोव्हेंबरपासून आम्ही प्रयत्न करतोय दिवसाचा.
शेतकरी बांधवांना काय आवाहन करा? सध्या बिबट्याचा उपद्रव आहे, आपली काही लोकांची बिलं पण थकतात, तर त्या निमित्ताने तुम्ही काय आवाहन कराल सात एच पीच्या पुढचे किंवा घरचं घरगुती कनेक्शन संदर्भात?
माझ्याकडनं असे लोकांना एक आव्हान आहे की लोकांनी स्वयं म्हणजे जे बिलं वेळ मिळाल्यानंतर वेळेत भरले तर त्याच्यासाठी त्यांना आपला प्रॉम्प्ट पेमेंट डिस्काउंट पण मिळतो. आणि सगळ्यांकडे आता स्मार्टफोन आहेत, तर आमची एक फॅसिलिटी आहे, गो ग्रीन म्हणून फॅसिलिटी आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर पर बिल आपलं दहा रुपये वाचतात. आणि आत्ताच आपण वृक्ष लागवड केली आहे, तर वृक्ष लागवड केली आहे म्हणजे आपण निसर्गाचं ते झटतोय, तर त्याच्यातनं जे पेपर जो आहे पेपरलेस बिल मिळेल आपल्याला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मी एक लोकांना आव्हान करेन की सगळ्यांनी त्यांचे गो ग्रीनचे रजिस्ट्रेशन करावेत, जेणेकरून त्यांना बिल ज्या दिवशी आमच्या सिस्टममध्ये जनरेट होतं त्याच दिवशी मेसेज येतं किंवा बिल पण मिळतं.
सर, अनेक गावांमध्ये आता आपले वायरमन नाहीत, त्या संदर्भामध्ये खेडेपाड्यांच्या लोकांची अपेक्षा असते की वायरमन असावेत. जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे लोक आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि मग कुठंतरी एम एस बी बदनाम होते.
नाही, आता आपण काय करतोय, जिथे नवीन भरती चालू आहे, जसे लोक येतात तसे आम्ही हे करतोय, आणि जिथे व्हॅकन्सी आहे तिथे आपण आउटसोर्सिंग फुलफिल करायचा प्रयत्न करतोय.
तर पिंपळगावतर्फे नारायणगावला तिथे एक लाईनमन होते चव्हाण म्हणून, त्यांची बदली झाली, तिथे सर वायरमन नाही, त्यामुळे लोकांची गैरसोय होते.
ठीक आहे, तिथे पण व्हॅकन्सी भरण्याचा प्रयत्न करूया.
वाणी साहेब, या ठिकाणी खऱ्या अर्थानं साहेब एक सांगायचं राहून गेलं का आमच्या गावात किती वर्षाला आपल्या आता वायरमॅन आठ वर्ष झालं येणाऱ्या गावात वायरमॅन नाही, परंतु आउटसोर्सचे आमचे जे खोडका म्हणून कर्मचारी आहेत यांनी एवढी चांगली सुविधा या गावात दिलेली आहे की आम्हाला वायरमॅनची साहेब कधीच गरज पडली नाही.
इथं आठ वर्ष.
एक आउट करण्याची जर मानसिकता असेल कर्मचाऱ्यांची तर एक आउटसोर्सचा कर्मचारी पूर्ण वायरमॅनचं काम, मला वाटतं येणाऱ्या सबस्टेशनला परमिट घ्यायला सुद्धा वायरमॅन नसायचं साहेब. त्यावेळेस आम्ही आपटाळे सेक्शनवरून त्या ठिकाणी परमिट घेत होतो, परंतु या ठिकाणी खोडका यांनी जी आमच्या गावात केलेली सेवा भविष्यात त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून जी काही मदत करता येईल साहेब ती करावी अशी येणाऱ्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्याकडे मागणी.
जरूर विचार केला. Thank you.
बोला, डायरेक्ट धर ना, उचल ना, अशी उचल.
वडाय नाही लागत, ते कापायला लागत.
नाही नाही फुटणार.
पाणी टाकू ना थोडं.
माती माती येते ती सगळी.
पाणी आहे तिथे.
अरे लगेच नका टाकू हे
थोडं पाणी टाका खाली.
पण नका टाकू.
माती सुटली होती, हे होणार सेट झाली लागती.
हम्म.
थोडं ओलसर पाहिजे.
बस ना.
उचल.
धर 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 धर.
हा चला ना.
अरे अरे सुटलं सुटलं.
नाही हो.
पिशवी धरा बरं एक जण खालून.
तो बांबू आहे ना, बांबू खालून पिशवीवर पाय ठेवा, पिशवीवर पाय ठेवा.
ते जास्त लोड लागत लागवडीच्या आदल्या दिवशी पाणी नाही घालायला लागत त्याला.
हा
दुसरं
पंच्याहत्तर रुपये कॅरेटला वाढलं.
सर हे असे सर, हे इकडून काढतो का?
ते आहेत
दुसरी माती लोटा.
सर बादली टाका असं दाब ॲक्शन.
पोत हो अण्णा वा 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 अण्णा वा.
हो इकडे असे
हो इकडे.
या दुसरं. आपले सरपंच मुंबईला गेले. लाल माती.
पप्पू, आपण त्या गेटवर थोडीशी माहिती देऊ सर. नाईन थाउजंड नाही का?
प्रतिनिधी पाठवला बघितलं आले.
नाही सरपंच, हे वृक्षारोपण कशा होतं जरा बोला ना.
मग तिथं घ्यायचं का म्हणजे सर तिथून एक
तिकडं पण घेऊ, पण हा पण विषय वेगळा आहे. बादली साईडला घ्या. नाही, नको नको. हे वृक्षारोपण बाबा काय मा मागच्या वर्षापूर्वी काय झालं, आता काय परिस्थिती?
वृक्षारोपणचा विषय वेगळा.
या ठिकाणी येणेरे सबस्टेशनमध्ये खरं तर साहेब गेल्या वर्षी याच तारखेला सतरा ऑक्टोबरला येणेरेचं आमचं सबस्टेशन ब्रेकडाऊन झालं आणि त्या ठिकाणी आपण तीन दिवसात बांगर साहेब आणि गारगोटे साहेब त्यावेळेस आपले
मनसर साहेब
मंचरे साहेब हे सगळी टीम त्यावेळेस या ठिकाणी आल्यानंतर हे जवळजवळ सात गावं पूर्ण अंधारात होती, परंतु महावितरणनी त्या ठिकाणी जी दखल घेतली, चार तासात विद्युत पुरवठा पूर्ववत केला आणि त्यानंतर बांगर साहेब स्वतः आणि बुचकेताई स्वतः स्वतः या ठिकाणी सबस्टेशनवर आल्या होत्या आणि त्या ठिकाणी तात्काळ प्रशासनाला सूचना दिल्यानंतर आपलं ट्रान्सफॉर्मर दोन दिवसात त्या ठिकाणी म्हणजे अठ्ठेचाळीस तासात त्या ठिकाणी पवार साहेबांना बुचकेताईंनी फोनवर सांगितल्यानंतर तो अठ्ठेचाळीस तासात या ठिकाणी इन्स्टॉल झाला आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं येणेरे सबस्टेशनवर त्यावेळेस आम्ही मागणी केली का हे येणेरे सबस्टेशन सिंगल एकाच पाच एम व्ही एच्या एका ट्रान्सफॉर्मरवर आहे आणि त्याची मागणी पवार साहेबांकडे आम्ही लिखित स्वरूपात सुद्धा मला वाटतं दीड वर्षापूर्वी आदरणीय आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी लेखी मागणी पण दिली होती की या ठिकाणी पाच एम व्ही एचा एक नवीन ट्रान्सफॉर्मर आम्हाला हवा आहे आणि त्यानुसार आज या ठिकाणी तो ट्रान्सफॉर्मर पण इन्स्टॉल झालेला आहे.
कार्यान्वित झाला.
मग खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी महावितरणचं आणि आशाताई बुचके यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करीन, कारण येणाऱ्या आणि परिसराला या ठिकाणी जो लाईटचा भेडसावणारा प्रश्न आहे हा खूप मोठा होता आणि आज या ठिकाणी जो सबस्टेशनचं काम झालं आणि खऱ्या अर्थानं आज आनंदाची गोष्ट अशी आहे वाणी साहेब की या सबस्टेशनला एका वर्षात I S O nine thousand वनचं प्रमाणपत्र आज या सबस्टेशनला मिळालं. म्हणजे काम करत असताना महावितरणनी इतकं चांगल्या प्रकारे काम केलं. लोक फक्त महावितरणच्या तक्रारी करतात, पण आज आम्हाला आनंद वाटतो साहेब की या ठिकाणी महावितरणच्या आमच्या येणाऱ्या सबस्टेशनला मंचर डिव्हिजन म्हणजे जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात दोन्ही तालुक्यातलं हे पहिलं सबस्टेशन असेल की त्याला I S O nine thousand वनचं मानांकन मिळालं. आणि या ठिकाणी हे काम करत असताना खरं तर गारगोटे साहेब आणि गवारी साहेब यांचं या ठिकाणी येणारे ग्रामस्थांच्या वतीनं, माने साहेबांचं या ठिकाणी मी येणारे ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आम्हाला ज्या आमच्या अडचणी होत्या ह्या आपण समजावून घेऊन आपण या ठिकाणी मांडल्या. त्या ठिकाणी गांधाळे साहेबसुद्धा मागच्या वेळेस उपस्थित होते आणि त्यांनीसुद्धा ती परिस्थिती पाहिली. मी या ठिकाणी त्यांचाही आभार व्यक्त करतो, कारण येणाऱ्याचा प्रॉब्लेम झाला का आम्ही त्यांना फोन करतो, गांधाळे साहेब मग माने साहेबांना, आणि मग त्या ठिकाणी तात्काळ म्हणजे आपल्याकडं महावितरणचा येणाऱ्याचा विषय आला का तो चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात या ठिकाणी सुटला जातो. म्हणून आम्ही या ठिकाणी महावितरणचं या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना मी या ठिकाणी गांधाळे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन मिनटं आपण या I S O nine thousand वनचं जे मानांकन मिळालं याला शुभेच्छा द्याव्या.
आज या ठिकाणी पाणीसाहेब झाडं लावण्याचं कारण खरं सांगायचं झालं तर गेल्या वर्षी सतरा ऑक्टोबरला या ठिकाणी मोठं म्हणजे या सात आठ गावामध्ये पूर्णपणे लाईट बंद होती. त्यानंतर सरपंच साहेबांनी आशाताई यांना फोन केला. आशाताईंची तब्येत त्यावेळेला आजारी होत्या, तब्येत जरा नाजूक होती. त्यांनी वरच्या पातळीवर बांगर साहेब असतील त्यावेळेला, सुनील पवार साहेब त्या ठिकाणी खरं म्हणलं तर पवार साहेबांचे आणि आशाताईंचे एकदम जवळचे संबंध आहे. तिथं फोन केल्यानंतर अतिशय अर्जंटमध्ये ह्या कामाला सुरुवात झाली आणि एम एस सी बीच्या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तो जे काही काम होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. तेव्हापासून मला वाटतं लोकांच्या बऱ्याचशा समस्या दूर झाल्या. तर समस्या दूर होत असताना खरं म्हणलं तर लाईटच्या समस्या आल्या का गवारी साहेब आपल्याकडे लोकांच्या तक्रारी येणार, कारण शेतकऱ्यांचा जीवाचा जो म्हणजे महत्त्वाचा प्रश्न असेल, जिव्हाळ्याचा जो प्रश्न असेल तो खरं म्हणलं तर शेतात जाणारा रस्ता आणि त्यांना लागणारी लाईट. लाईट गेल्यानंतर तुम्ही जर एखाद्या दोन दिवस एखादा डीपी बसवायला उशीर झाला आणि ते नाजूक पिकं असतात त्याला ही दिसाड पाणी एक दिवसाड पाणी सोडावं लागतं आणि ते जर दोन दिवस गेले नाही तर त्या शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान होतं. म्हणून शेतकऱ्यांकरता आपण लाईट देण्याची जी डीपी जळतात, डीपीवर फॉल्ट होतात, ते अतिशय तातडीने इथून पाठीमागच्या काळात आशाताईच्या माध्यमातून, बांगर साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगली कामं झाली. आपण आल्यापासून सुद्धा आम्हाला कुठलीही अडचण आली नाही गवारी साहेब. आमच्या या ठिकाणी माने साहेब आहेत, किती घाई गडबडी असलं फोन उचलला जात नाही असं तक्रार येत नाही. काही वेळेला तुमचे वायरमॅन साहेब फोन उचलत नाही, आम्हाला माने साहेबांना सांगावं लागतो का तो वायरमॅन फोन उचलत नाही. म्हणजे निश्चित आपण काय म्हणतो, का चहापेक्षा किटली गरम अशी पद्धती. कारण कुठल्याही कर्मचाऱ्यांनी पहिला त्या शेतकऱ्याचा फोन उचलला पाहिजे, समस्या समजून घेतली पाहिजे आणि त्याच्यावर त्याला मार्ग काढला पाहिजे. परंतु आपल्या माध्यमातून या ठिकाणी आता आपल्या हस्ते ही झाडं लावल्यात. मी झाडं लावताना नेहमी प्रत्येकाला मी फोटो काढायला मागं होतो आणि साहेब मी झाडं लावताना फोटो काढायला थांबत नाही. त्याचं कारण असं आहे, झाडं लावतानाचा फोटो कायम राहतो, पुढच्या वर्षी आल्यावर ते झाड नसतं. माझ्या गावात मी दोन हजार झाडं लावली, पण त्या दोन हजारपैकी वाणी साहेब पंधराशे जगली. त्याच्याकरता तीन वर्ष पूर्णपणे त्यावर कष्ट करावं लागलं. म्हणजे झाडं लावणं सोपं आहे, पण ते जगवणं अवघड आहे. म्हणून या ठिकाणी येणेरेकर मंडळी असतील, आपल्या या ठिकाणी कर्मचारी आहे, निश्चितपणे आमचे तुम्ही इथे फोटो काढतात, मोजून झाडं जाऊ आम्ही. पुढच्या वर्षी आल्यानंतर मोजून आम्हाला द्या, तुमचा निश्चितपणे एम एस सी बीच्या मार्फत सत्कार करू. आणि या ठिकाणी साहेब आपण आलात आणि I S O जो मानांकन मिळाला आहे, खरं म्हणलं तो दोन तालुक्यात जो मान मिळाला तो खरं म्हणलं त्या येणेरे सबस्टेशनला मिळाला.
I S O मानांकन मिळालं.
आमची अशी इच्छा आहे का आपली सर्वच तालुक्यातील सबस्टेशन I S O मानांकन करण्याकरता तुमच्यासारख्यांनी जर निश्चित चांगले प्रयत्न केले तर शेतकऱ्याला सुद्धा न्याय मिळेल आणि वसुलीला सुद्धा त्रास होणार नाही. ज्या वेळेला शेतकऱ्याला लाईटीचा त्रास होत नाही त्यावेळेला वसुलीला गेल्यानंतर निश्चितपणे तो बिलं भरली जाईल. आणि घराची बिलं शक्यता साहेब मला वाटत नाही कोणी थकवतो, एक दोन पाच टक्के कुठं अडचण असेल, नाही तर घराची बिलं अजिबात कोणी थकवत नाही. फक्त तुम्ही सेवा चांगली द्या एवढीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि अनेक डिप्यावर फ्यूज गेलेले आहेत, म्हणजे ह्याच परिसरात नाही, आपल्या परिसरात आहे, त्या फ्यूज असतील, कंडक्टर किरकोळ किरकोळ कामं आहेत, ती कामं निश्चितपणे करावी, म्हणजे तुमच्याकडे आम्हाला फोन करायची जरूरत लागणार नाही आणि तो सगळ्यांचा त्रास वाचेल. आपण या ठिकाणी आलात, या ठिकाणी आपलं मी ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या या विभागाच्या वतीनं आपलं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद गांधळे साहेब. मी या ठिकाणी आमच्या विठ्ठलवाडीचे ज्येष्ठ सहकारी दत्तूनाना ढोले यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्याला जो आज आनंदाचा क्षण या ठिकाणी
नाही बरं आहे.
वाणी वाणी साहेबांचं वाणी साहेबांचं.
मिळाला आहे, आपणही या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या एम एस सी बीचे आणि महावितरणचे वरिष्ठ अधिकारी सन्माननीय गवारे साहेब, त्याचप्रमाणे गारगोटे साहेब आणि माने साहेब यांचा उल्लेख आता आमच्या स्थानिक गावचे सरपंच अमोल शेठ भुजबळ आणि आपल्या पंचायत गणाचे सदस्य दिलीप शेठ गांधळे यांनी इतिभूत माहिती दिलेली आहे. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत जास्तोपर्यंत या ठिकाणी माने साहेब अतिशय उत्कृष्ट काम करतात का जेणेकरून ज्या वेळेला असा काही प्रॉब्लेम येईल त्याच वेळेला आम्हाला तुमच्यासारख्यांची गरज आहे. मागील काळात जुन्नर तालुक्याची सुरुवात इथून होते, अतिदुर्गम भाग, आणि त्याची सुरुवात इथून होते. अजून पश्चिम पट्टा भरपूर आहे, पण युती शासनाच्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्या तालुक्यात ही जी ज्या चार सबस्टेशन झाली त्यापैकी अनेक प्रतिनिधी बदलले, अनेक कर्मचारी बदलले, परंतु ह्या भागात काम करीत असताना जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांनी कंटिन्युटी गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी ते काम करतात. आम्ही त्यांच्याबरोबर काम करीत असताना ज्या ज्या वेळेला आम्हाला अडचणी आल्या त्या त्यावेळी आम्ही त्यांच्या कानावर घातल्या. परंतु आमचं कामकाज दिसत असताना मागच्या वर्षीचा जो एम एस सी बीचा हा परिसर पाहताना आज या ठिकाणी असा ऊर भरून येतो की त्यावेळेला जे काम केलं आज हे नैनदीपची परिस्थिती दिसी नैसर्गजन्य परिस्थिती होत असताना आज नवीन पुन्हा आपल्याला घरगुती लाईट आणि शेतीची लाईट हा जो फरक दाखवून दिला त्याबद्दल गवारी साहेब, समोर तुमची टीम जी आहे तुमचं सर्वांच्या आमच्या गावच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. या ठिकाणी जे वृक्ष लागवड झाली अमोल साहेब की तुम्ही त्याचं फळसुद्धा मिळालं पाहिजे आणि ते फळ आपल्या एम एस सी बीच्या लोकांना सुद्धा खाता आलं पाहिजे. म्हणून इस्रायल जातीचा आंबा कमी वसव्याचा आणि एक कॅरेट का होईना तो आंबा देतो, म्हणून तो सुद्धा लागवड आपण करावी. आणि एम एस सी बीला आपल्या ज्या ह्या भागातला जो हापूस आंबा आहे येणेरचा तो प्रसिद्ध आंबा खायला मिळावा अशा प्रकारची मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो, त्याचे आपण नियोजन करा. तसेच या ठिकाणी आलेले वाणी साहेब, दिलीप गांधाळे साहेब यांना अमोल भुजबळ साहेबांनी शून्य मिनिटात एवढी मंडळी जमा जमा झाली. तसा जर नियोजित कार्यक्रम असता तर फार मोठं इथं या ठिकाणी या गावामध्ये अनेक ठिकाणी काम करीत असणारी मंडळी हजर राहिली असती. पण काय काय होईना त्यांनी जे परिश्रम घेतलं त्या परिश्रमाचं फळ आज आम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं आहे. अमोल भाऊ, असंच काम आपण आशाताईंच्या किंवा अन्य मंडळी जी जी पुढं आपल्यासमोर येणार आहेत, आजपर्यंत ताईंनी केलेलं आहे, परंतु इथून पुढे जी मंडळी कार्यरत होणार आहेत त्यांनी करून घेण्याची तुमची आणि आमची सामुदायिक जबाबदारी राहील. अशा प्रकारची मी आग्रह विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डोले साहेब. मी या ठिकाणी अधिकचा वेळ न घेता आपल्याला ज्यांचा आज खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी येऊन तिथं घ्यायची ना, दोन मिनिट. तिथंच घेऊन सर जरा थोडंसं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.